बाळासाहेब ठाकरे ऑलराऊंड पुरस्कार, ऑलराऊंडर पुरस्कार, द्वितीय पुरस्कार. 6 वर्षापासून उदासा उमरेड नागपूर येथे कार्यरत. विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक, क्रीडा विषयक उपक्रमात योगदान, आंदोलन तसेच येथे अनुपस्थित आहे. मेळाव्याचे आयोजन, शासनाच्या उपायुक्त बायोगॅस संयंत्राची उत्पत्ता पटवून देण्याचे कार्य, सेंद्रिय शेतीबाबत जनजागृती, वृक्षारोपण आणि लोड शेडिंग करता रस्ता रोको, करडी आरोग्य केंद्राचे 24 तास. गेल्या 3 वर्षापासून गडचिरोली येथे कार्यरत. पक्षाची भूमिका सोशल मीडियाद्वारे प्रभावीपणे पोहोचण्यात महत्वाचे योगदान. पुरस्कार, द्वितीय पुरस्कार. गेल्या 7 वर्षापासून पांझरा, तिरोडा, तालुका गोंदिया येथे कार्यरत. सध्या तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी. मुंडीकोटा येथील PHCच्या नवीन इमारतीसाठी आमरण उपोषण, शेतकऱ्यांना पाणी मिळवून पाण्याच्या टाकीवर आंदोलन, मुंडन आंदोलन, अर्धनग्न आंदोलन, अर्धदफन आंदोलन, विहिरीत बसून आंदोलन अशा आंदोलनाच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळवून दिला. यानंतर मी श्री चिंतामणी तिगुडे, श्री चिंतामणी तिगुडे. त्यानंतर मी विनंती करेल श्री राजेश रेवणकर आणि नरेश खोबरे. श्री चिंतामणी तिगुडे गेल्या 6 वर्षापासून नवेगाव. यानंतर मी श्री दुर्योधन शास्त्रकार संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्कार तृतीय पुरस्कार विभागातून यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. उदासा उमरेड नागपूर येथे गेल्या 6 वर्षापासून कार्यरत. उदासा शाखा प्रमुख म्हणून जबाबदारी. पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन, रक्तदान शिबिर, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुकावर मतदारांना प्रभाव पडेल असं का मी विनंती करतो त्यांनी माननीय बच्चूभाऊंच्या हस्ते पुरस्कार ग्रहण करावा. गेल्या 4 वर्षापासून नवेझरी, तिरोडा, गोंदिया येथे कार्यरत. बजाव प्रशासन जगाव आंदोलन अशा कल्पक आंदोलनाच्या माध्यमातून सामाजिक सेवा पुरस्कार, जिल्हास्तरीय द्वितीय पुरस्कार. गमलेजींना विनंती करतो त्यांनी आदरणीय बच्चू स्मृतिचिन्ह आणि पर्यावरण रक्षणासाठी वडाचं झाड असं सन्माननीय बच्चूभाऊ यांच्या हस्ते या पुरस्काराचे स्वरूप आहे. यानंतर श्री अक्षयजी गोंदुलवार, अक्षयजी गोंदुलवार, शेगाव, तालुका वरोरा, चंद्रपूर येथे कार्यरत. शिबिर, आरोग्य शिबिर असे उपक्रम नियमितपणे राबविण्यात पुढाकार, ज्या योगे त्यांनी हजार. त्यानंतर मी श्री प्रदीप निशाणे.